नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया राज्य शासन सेवेतून निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी मोठा सन्मानपूर्वक निर्णय, शासन निर्णय निर्गमित. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. राज्य शासन सेवेतून निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी सामान्य प्रशासन विभाग मार्फत मोठा सन्मानपूर्वक निर्णय घेण्यात आला आहे. या संदर्भात सामान्य प्रशासन विभाग मार्फत दिनांक 14/1/2026 रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय घेण्यात आला आहे. सदर शासन निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहे की दरवर्षी स्वेच्छा सेवानिवृत्त होणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांना त्यांच्या सेवेच्या योगदानाबद्दल आठवण म्हणून महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे. यामध्ये त्या सेवेच्या योगदानाबद्दल एक स्मृतिचिन्ह प्रदान करण्याकरिता मान्यता देण्यात आली आहे. याकरिता आवश्यकतानुसार स्मृतिचिन्ह खरेदी करण्यास सदर शासन निर्णयानुसार मान्यता देण्यात आलेली आहे. तसेच सदर खरेदी करण्यात येणाऱ्या स्मृतिचिन्हाच्या खर्चाबाबत वित्त विभागाच्या निर्णयानुसार मंजुरी देण्यात येत आहे. यामुळे राज्य शासन सेवेतून निवृत्त होणाऱ्या तसेच स्वेच्छानिवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांचा सेवानिवृत्तीस त्या स्मृतिचिन्ह देऊन सन्मानित केले जाणार आहे. सदर स्मृतिचिन्ह सदर कर्मचाऱ्यास त्यांच्या सेवेची आठवण राहील म्हणून सदर उपक्रम राज्य शासनाकडून राबविण्यात येत आहे. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह. धन्यवाद.